कृष्णा नदीत दिसली भली मोठी मगर, झेप घेताच कॅमेऱ्यात कैद झाला थरारक नजारा. कराड तालुक्यातील शिरोडे गावाजवळ वाहणाऱ्या कृष्णा नदीत एक भली मोठी मगर दिसल्याने परिसरात एकच सनसनी पसरलेली आहे. नदीकाठी मासेमारीसाठी गेलेल्या काही युवकांना ही मगर दुरून दिसली आणि त्यांनी तात्काळ मोबाईलवर चित्रीकरण सुरू केलं. दरम्यान अचानक मगरीने नदीत जोरदार झेप घेतली आणि हा थरारक नजारा कॅमेऱ्यात कैद झाला. अचानक समोर आलेल्या मगरीमुळे ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण झाली. नदीकाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होती आहे. शिरोडे परिसरात गेल्या काही दिवसांपासून मगरीचा वावर असल्याच्या चर्चा सुरू होत्या, मात्र प्रत्यक्षात हा नजारा सगळ्यांसमोर आल्याने ग्रामस्थांची चिंता अधिकच वाढली. अपघात टाळण्यासाठी वन विभागाने तातडीने या मगरीचा बंदोबस्त करावा अशी ग्रामस्थांची मागणी होते आहे. Bureau report, SBN Marathi, Satara.